नंदनपाडा ग्रामपंचायतीला आरोग्य विभागाचा क्षयरोग मुक्त पंचायत सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत अभियानाचा सन्मान खालापूर तालुक्यातील नंदनपाडा ग्रामपंचायतीला शुक्रवार दिनांक 22 रोजी दुपारी 4 वाजता खालापूर पंचायत समिती सभागृहात देण्यात आला आणि हा सन्मान करण्यात आला. हा सन्मान गटविकास अधिकारी संदीप कराड, वैद्यकीय अधिकारी मानसी कस्तुरे, तालुका आरोग्य अधिकारी कल्याणी इंगोळे यांच्या हस्ते ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांना महात्मा गांधीजींची प्रतिमा असलेले सन्मान चिन्ह आणि जिल्हाधिकारी यांच्या सहीचे सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. दरम्यान नंदनपाडा ग्रामपंचायतीने क्षयरोगाशी निगडीत समस्यांचे निराकरण केले. क्षयरोग दूरीकरणासाठी ग्रामपंचायतीमध्ये निरोगी स्पर्धा निर्माण करण्यात मोलाचे योगदान आहे. तालुक्यातील नंदनपाडा ग्रामपंचायतीला आरोग्य विभागाचा क्षयरोग मुक्त सन्मान मिळाल्यानं सरपंच, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांचं कौतुक केलं जात आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.